पहिला एक घास तू.
नाही नाही, घास.
मी खाणार नाही.
<laughs> एका चालल्याशिवाय ती काय खातच नाही नाश्ता. रोज रोज चाय दे. पण कसं आहे, असू दे. आज मस्तपैकी वरण भात करायचा नाश्त्याला आई साहेबांना, कारण विषय काय झाला आहे, मॅगी करायची होती, मॅगी नको म्हणली मम्मी. कारण कसं होतं, एक दिवस पोह, एक दिवस मॅगी, एक दिवस उपीट असं करत होतो. काल पण भातच केलता गडबडीत, काल का पाणी आलेलं. पण आज मम्मी म्हणली वरण भात मस्तपैकी जरा कर, वरण खायची इच्छा झाली आहे, गार गारठा पडल्या बाहेर. चला, ह्यो भात घेतलाय मी सकाळी कुकर लावलेला. किती वाजता उठलेला माहिती आहे मी? 6 वाजता. 6 वाजता कुकरला लावलेला. तर मम्मी काय म्हणली, तो जरा गरम कर मस्तपैकी. वरण केले मी सकाळीच 7-7:30 वाजता. वरण करायचं काय लय अवघड नाही, त्यामुळे लगेच होते. कसं आहे माहिती आहे काय, नाश्त्याच्या वस्तू आहेत की नाही, म्हणजे <clears throat> पोह म्हणा, उपीट, हे वरण भात लगेच होते हो, लई ताप लागत नाही. इकडे लावलं की नाही कुकरला, 5 मिनिटात भात शिजते. भात करून ठेवले, वरण पण आहे इथं मस्तपैकी गरम करणार आता हळद टाकून भात, आणि नाश्ता 5 स्टार तयार. इकडे काय दाखवत नाही तुम्हाला, कारण कसं आहे माहिती आहे, तिकडे मोबाईल सेटअप लावायचा जागा नाही. एक 5 ते 7 मिनिटात भावानं फक्त मी वरण करतो, वरण आणि भात गरम करतो, मग आईसाहेबांना नाश्ता देऊया आपण. तर मस्तपैकी हा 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 झणझणीत भात. काम करायचं तर शोक करायचं, नाही तर करायचं नाही. म्हणजे आपलं काम कसं आहे, व्यवस्थित आहे की नाही, 2 मिनिटं थांबायला लागते, व्यवस्थित भात करून घेतो. आपला नाश्ता गरमागरम वरण भात तयार झालेला आहे. काय तुम्हाला दाखवतो 1 मिनिटात, तुम्ही पण या खायला. नाही परत मंचीला बोलवलं नाही म्हणून कशा वापायला बघा. या आईसाहेब, नाश्त्याचा काय विषय केलं माहिती आहे का, म्हणजे पोह करतो म्हणाल तो, पोह नको म्हणले आईसाहेब. म्हणताना काय विषय केला आहे, वरण भात आणि वाटाण्याची उसळ मला नाश्ता केलाय. आईसाहेब आमच्या नाश्ता करल्यात. हाय कर, हसत्या बघ कशी नाजूक हसतेस की, नाजूक कवळे हसतेस की.
नाही. <laughs>
हा डोळं बाहेर, डोळं उघडून हस की, डोळं झाकून काय आहे, बाच लगीन आहे तुझ्या, एवढं लाज आलीस. नाश्ता करताय ना तुम्ही?
खा एक घास तू.
नको, मी जाणार आहे भांडी धुवायची.
पहिला एक घास.
नाही बाय, नाही, मला एक बी अर्धा न अर्धा पण नाही.
पहिला एक घास तू. पहिला एक घास तू.
नाही बाय गवस, नाही नाही, मला जाऊ दे, नाश्ता करायचा मला.
पहिला एक घास तू. एक घास तू.
मला अर्धा पण नको आहे घास.
मी खाणार नाही.
<laughs> ते असं असते बघा रोज, म्हणून मी काय नाही गप गोन भांडी धुत बसलो असतो, ते आणि परवडलं असतं. चाल लवकर जाऊ दे मला.
पहिला का.
हा बाय. हे एका चालल्याशिवाय ती काय खातच नाही नाश्ता. रोज रोज चाय दे. पण कसं आहे, असू दे, आपले कामं मी आवडतो बाकीचे. असल्या थंडीत भांडी घासायची म्हणजे नको वाटाले, गार पाण्यात हात घालायला नको वाटाले. पण कसं आहे, रिस्क है तो इश्क है भाई. परिस्थिती परिस्थिती आणि वेळ कशी पण असू दे, आपण खंबीरपणानं जगायचं आणि ताठ उभा राहायचं कायम, कवा सुद्धा खाली वाकायचं नाही. काल काय भावानो आणि माझ्या बहिणीनो, कायम खंबीरपणे उभं राहायचं. आणि विषय कसा आहे माहिती आहे काय, वेळ आणि परिस्थिती आपल्याला शिकवते आणि कसं जगायचं आणि कसं राहायचं. त्यामुळं खंबीर राहायचं आणि कायम लढायचं, रडायचं नाही अजिबात भावानो. चला मी पण लढतो जरा, गार पाण्यासंगट भांडी धुवून घेतो व्यवस्थित, माझं युद्ध संपवून टाकतो पाण्याचं. नाही, गार पाण्याचं माझं युद्ध संपलेलं हवा, शीत युद्ध संपलं आपलं, शीत युद्ध लढाई जिंकलेलं आहे पण पाण्याबरोबर आणि भांड्याबरोबर. कारण भांड्यासनी गार पाण्यात आंघोळ घातल्या गंडवून, गरम पाण्यात सांगितलं भांड्यासनी आणि गार पाण्यात आंघोळ घातली, बसू द्यात बोंबले, थंड वाजले तिकडं आता, याचं काही कळलं नाही हो. <laughs> चेष्टा करायला भावानं, झाले आपली भांडी धुवून. आमच्या राणी सरकार दावतो काय करायचं. हा बघा भांडी धुवून आले, भांडी धुवून झाली तरी आमच्या आईसाहेबांचा अजून नाश्ता चालू आहे, कारण नाश्ता करायला वेळ लागते, त्यामुळे अजून पण वेळ लागेल. 15-20 मिनिटं तर आंघोळीला पाणी ठेवतो, कारण मला बी आता थंड वाजले. भांड्यासनी गंडवले, कारण मी गंडलेलं नाही ना, मी गार पाण्यातच घातल्या. तर विषय काय झाला माहिती आहे भावांनो, काल मला एक जण विचारला होता, एवढं दुःख असून तू सहन कसं काय करतोस, सहन कसं करतोस म्हणजे कसं आहे माहिती आहे काय मित्रांनो, कसं असतंय, सहनशक्ती माणसात पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा बाऊ करून चालत नाही. सहनशक्ती जेवढी चांगली असेल तेवढी तुमची प्रगती जास्त होते. कसं प्रत्येक गोष्टीला जर उत्तर देत बसला तर पुढे जाण्याची शक्यता तुमची कमीच असते. कारण प्रत्येकाला जर उत्तर द्यायचं म्हटलं तर आपल्याला काय म्हणतात त्याला, जे आपल्याला ध्येय गाठायचं आहे त्याच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. आपण त्यामुळे प्रत्येकाला उत्तर द्यायचं नाही. आपण सहनशक्तीमुळे काय करायचं, सहनशक्ती का ठेवायची माहिती आहे का, आपल्यात एक प्रामाणिकपणा राहतोय, एक शांतपणा राहतोय, आणि त्यामुळे कसं होते, आपलं मन कुठं विचलित होत नाही, आपण भरकटत नाही आपल्या ध्येयावरनं, आणि आपलं ध्येय प्राप्ती करायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे संयम, शांतता आणि जिद्द ही असलीच पाहिजे. तर भावांनो कसं होते, त्यामुळं आपल्याला जेवढं प्रयत्न करीन तेवढं यश आपल्याला लवकर मिळण्याची गॅरंटी असते. त्यामुळे सहनशक्ती ठेवा. कोण पण काय पण म्हणून दे, त्याच्याकडे आपण लक्ष देत बसायचं नाही. किती पण नावं ठेवून द्या, आपल्याला जे करायचं आपण तेच करायचं. कारण तुमचं चांगलं झालं तरी पण लोकं नावं ठेवणार आहेत ना, वाईट झालं तरी पण लोकं नावच ठेवणार आहेत. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देत बसायचं नाही. आपण सहन करायचं, खाली बघायचं आणि आपल्या मार्गाने आपण चालत राहायचं. आपल्याला एकच लक्षात ठेवायचं, आपल्याला जे पाहिजे ते मिळवायचं आणि ते मिळवायचंच आहे. ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. त्यामुळे सहनशक्ती पाहिजे. चांगलं आहे आपल्या आयुष्यात असणं.
ते उत्तर द्यायच्या वेळेला द्यायचं, नाही म्हणत नाही मी. कधी द्यायचं माहिती आहे उत्तर? ज्यावेळेला वेळ येईल की नाही, योग्य वेळ, त्यावेळेला उत्तर द्यायचं, तवर काय बोलायचं नाही. कारण कसं होते माहिती आहे काय, अयोग्य वेळी उत्तर दिलं की नाही, आपल्याला जी गोष्ट पाहिजे की नाही ती गोष्ट सगळी इसकडून जाते, आपलं ध्येय इसकडून जाते, पाप आपलं मन विचलित होते, मग कुठं तर राग येते, काहीतरी दुसरंच बोलून जाते, काहीतरी इसकाडते, दुसऱ्याच गोष्टी होत्या. असं हे होऊ नये म्हणून सहनशक्ती आपल्याकडं पाहिजे. तर हे भावा तुझ्या गोष्टीचं उत्तर आहे, सहनशक्ती का असावी, कशासाठी असावी, आणि सहनशक्ती माझ्यात हाय, मी सहन करतोय. तर आमच्या आईसाहेब एवढा उशीर झाला मला रागानं बघायला, तरी मी सहन करायलोय. का माहिती आहे काय, दाखवत थांबा तुम्हाला. आता हसत्यात बघणार आहे कसं तुम्ही. <laughs> ह्या दिवशी काय माहिती आहे काय, उशीर झाला मला ती कावाल्या काय ते जाणता तुमचा भाऊ एक व्हिडिओ शूट करायचा तिकडे जाणार होतो, उशीर कावाल्या जा जा म्हणून. तिला हे माहीत नाही की बाहेर पाऊस आलाय, पण मी तिला सांगितलं नाही की पाऊस आलाय म्हणून. मी गप बसलोय. मी म्हटलं मला जायचं तर मी जातो, कारण कसं आहे आता थोडा वेळ वाट बघणार आहे 12 वाजेपर्यंत, नाहीतर परत 12:15ला आणि डबा आणायला जायला लागते, त्यामुळे मग परत मग कॅन्सल करायचं, मग दुपारी 2-2:30च्या पुढे जायचं, <clears throat> तोवर जायचं नाही. पण सांगण्याचा उद्देश आजच्या व्हिडिओचा हे सुद्धा भावांनो, सहनशक्ती ठेवा, जे आपल्याला ध्येय गाठायचं आहे त्या ध्येयावर फोकस करा, लोकांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण लोकही नावं ठेवायलाच बसलेले आहेत. तुम्हाला जे करायचं आहे की नाही ते कराच तुम्ही. लोक काही विचार करतात त्या गोष्टीवर तुम्ही लक्ष देऊ नका, कारण लोक नावं ठेवणार आणि ठेवणारच. चांगलं जरी केलं आणि वाईट जरी केलं तरी नावंही तुम्हाला ठेवणारच. त्यामुळं काळजी घ्या आणि जे तुम्हाला ध्येय गाठायचं आहे त्याच्यावर फोकस करा आणि लवकरात लवकर सक्सेस व्हा. बाय.